चला आषाढ तळूया, खमंग खुसखुशीत पुऱ्या बनवूया. ह्या पुऱ्या आहेत ना शेवग्याच्या पानाच्या पुऱ्या मी बनवलेल्या आहेत. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांच्या मस्त खुसखुशीत खमंग तिखट पुऱ्या. तिखट पुऱ्या बनवण्यासाठी ना इथं मी शेवग्याची पानं घेतलेत बघा. कोणी मेथीची पानं टाकून पुऱ्या बनवतं, कोणी पालकची पानं टाकून बनवतं. तर मी इथं आहे ना शेवग्याची कोवळी पानं घेतलेली आहेत. नुसती पानं पानं काढून घेतलेत. पानं आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ धुता धुता आहे ना वरचा पाला पालाच घ्यायचा. पाण्यामध्ये ना खाली अशा थोड्याशा काड्या आलेल्या आहे ना खाली पाण्यामध्ये राहतात बघा. दोन तीन पाण्याने आपण असंच हे पानं धुवून घेऊया शेवग्याची. बघा कशा काड्या राहिल्यात पाण्यामध्ये. असं दोन तीन पाण्याने धुतलं ना सर्व काड्या अशा निघून जातात पाण्यामध्ये. बघा दोन ते तीन पाण्याने ना पानं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे पानामध्ये ना एक ग्लास पाणी टाकून आपण पानं उकडायला ठेवूया. शेवग्याची लई निब्बर पानं नाही घ्यायची. दहा मिनटं भाजी आपण उकडून घेऊया. झाकण ठेवलं भाजीवरती. आता दहा मिनटं झाले बघा, आपले शेवग्याची पानं आहे ना मस्त अशी उकडलेली आहेत. आता आहे ना चाळणीमध्ये टाकायची आणि आहे ना ही शिजलेली भाजी आहे ना गाळून घ्यायची. राहिलेलं पाणी सर्व काढून टाकायचं. सर्व भाजी आहे ना इथं गाळून झालेली आहे. चमच्याने दाबून आहे ना सर्व पाणी काढून टाकायचं भाजीतलं. थंड झाल्यानंतर परत पिळून घ्यायची आपल्याला ही भाजी. आता भाजी आहे ना थंड होती तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. ही भाजी आहे ना थंड झालेली आहे, घट्ट पिळून घेऊ. बघा असं घट्ट पिळून घेतलं की टाकूया आता मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडीशी अशी आहे ना सुट्टी करून टाकायची घट्ट पिळून घेतलेली भाजी. आता टाकूया चार पाच हिरवी मिरची. तिखट पण टाकणार आहे आपण, थोडीच चार पाचच मिरची टाकली मी. थोडीशी कोथिंबीर, चार पाच लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या, अर्धा चमचा जिरे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आहे ना हे बारीक करून घेऊया. बघा इथं वाटण आपलं तयार झालेलं आहे, सर्व छान मिक्स झालेलं आहे. शेवग्याच्या पानांची भाजी, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे सर्व वाटून घेतलं. आता घेऊया पीठ. गव्हाचं पिठाचं पीठ मळायचं आपल्याला. गव्हाचं गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवायच्या. तर इथं मी दोन वाट्या पीठ घेणार आहे पुऱ्या बनवण्यासाठी. एक वाटी चाळून घेतलेलं पीठ आहे, दुसरी वाटी. दोन वाट्या पीठ ताटामध्ये टाकलं.
आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा ओवा. ओवा आहे ना हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे छान असं आहे ना मस्त फ्लेवर उतरतो पिठामध्ये. अर्धा चमचा ओवा, एक चमचा पांढरं तीळ, एक चमचा पांढरं तीळ टाकलं. आता टाकायचं आपल्याला लाल तिखट अर्धा चमचा, मिरची पण टाकली ना आपण त्या अंदाजाने तिखट टाकायचं. पाव चमचा हळद आणि दोन ते तीन चमचे ना आता आपल्याला तेल टाकायचं आहे. छान खुसखुशीत पुऱ्या होत्यात. दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे, खायचं तेल टाकायचं कुठलं पण. आणि टाकूया आता चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकायचं. पुऱ्यांना आपण मिरचीला पण मीठ नाही टाकलं बारीक करताना. आता मी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व छान एकदा चमच्याने कालवून घेऊ आणि सर्व आपण कोरडे मसाले टाकले ना, लाल तिखट, हळद, मीठ, तीळ, ओवा सर्व असं मिक्स करून घ्यायचं आता हाताने थोडं छान असं मिक्स करून घेतलं की आता आपल्याला टाकायचं आहे आपण वाटून घेतलेलं शेवग्याची भाजी, अजून मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे हे सर्व टाकलं ना आपण ह्याच्यामध्ये. हे सर्व वाटण आता टाकायचं याच्यामध्ये. छान मिक्स झालं आहे सर्व शेवग्याच्या भाजीमध्ये. आता हे ना पाणी टाकायच्या आधी ही भाजीतच आपण थोडंसं पीठ मळून घेऊया मिक्स करून, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज पण येईल ना, ओलं आहे ना हे वाटण. बघा थोडंसं मिक्स करून घेऊ हाताने व्यवस्थित. एकदम पाणी नाही टाकायचं, पहिलं वाटणामध्ये ना पीठ मिक्स करायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी आहे ना एक वा अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीला थोडं टाकूया, मिक्स करून घेऊ पीठ आणि लागलं तर परत आपण तेवढे अर्धी वाटी पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी लागणारच आहे. जास्त पण पाणी नाही टाकायचं, आपण पुऱ्यांचं जसं पीठ मळतो ना एकदम असंच पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एवढं पाणी लागणारच आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधलं. सर्व पाणी टाकून घेतलं, मिक्सरला पण लागलेला सर्व असा मसाला निघून आला. आता छान पीठ घट्ट मळून घेऊया. बघा व्यवस्थित असं पीठ मळून घेऊ. फक्त अर्धी वाटी पाणी लागले बघा मला हे पीठ मळण्यासाठी आहे ना. दोन वाटी पीठ होतं ना आपलं गव्हाचं पीठ, तर वाटणामध्ये पण पीठ ओलं झालं थोडंसं. आता दहा मिनटं झाकण ठेवून आहे ना पीठ छान भिजवून घेऊ. दहा मिनटानंतर बघा पीठ आपलं थोडंसं भिजलेलंच आहे. आता आपण काय पिठामध्ये रवा वगैरे टाकला नाही ना, नुसतं गव्हाचं पीठच मळलं आहे ह्याच्यामध्ये, तर जास्त वेळ काय आपल्याला भिजवायचं नाही आता हे.
थोडंसं तेल लावायचं हाताला आणि असे छान गोळे बनवून घ्यायचे. मळून घेतलेल्या पिठामध्ये ना हे पाच गोळे बनवून झाले. आता काय करू आपण, एक गोळा घेऊया आणि एक मोठी पोळी लाटून घेऊ. पुऱ्या बनवण्यासाठी आहे ना पोळी लाटून आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या. पुऱ्या लाटताना आहे ना थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, जास्त पण पीठ नाही वरून टाकायचं. इथं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. सुरुवातीला थोडंसं पीठ टाकायचं, लाटण्याला चिकटतं ना पीठ. आता आहे ना ह्याची एक मोठी पोळी लाटून झाली बघा. आता एका वाटीने ना आपण पुऱ्या काढून घेऊ. इथं मी वाटी घेतलेली आहे, अशी मीडियम वाटी घ्यायची आणि पुऱ्या काढून घ्यायच्या. बनवलेल्या पोळीमध्ये ना चार पुऱ्या आरामशीर निघतात. आता हे चार पुऱ्या बनवले ना असेच आपण सर्व पुऱ्या बनवून घेऊ. बघा इथं आहे ना आपल्या सर्व पुऱ्या अशा लाटून झालेल्या आहेत. आता तेल पण गरम झालेलं आहे, आपण पुऱ्या तळून घेऊया. मस्त एकसारख्या सर्व पुऱ्या लाटून झाल्यात. तेल गरम झालेलं आहे, थोडंसं पीठ टाकून बघितलं, पटकन वर येत आहे ना, असं मस्त तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस थोडासा कमी करायचा, जास्त मोठा पण करायचा नाही तेल गरम झाल्यावर, आणि जास्त बारीक पण करायचं नाही. मीडियम गॅसवरती आहे ना छान पुऱ्या तळून घ्यायच्या. दोन दोन पुऱ्या टाकून पुऱ्या तळून घेऊ आपण. छान मस्त खुसखुशीत होत्यात ह्या शेवग्याच्या पानांच्या पुऱ्या आणि खायला पण खूप खमंग लागतात. एकदा नक्की बनवून बघा, मस्त टम्म फुगल्यात बघा पुऱ्या. आणि एकदा बनवल्या ना तर सहा ते सात दिवस तर आठवडाभर तर टिकतात ह्या पुऱ्या. सारखं गोड खाऊन पण मुलं कंटाळतात ना, त्या असे छान शेवग्याच्या पानांचे ना तिखट खमंग पुऱ्या एकदा नक्की बनवून बघा. छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. दोन्ही पण पुऱ्या किती छान मस्त फुगल्यात ना. त्यात आपण रवा पण टाकलेला नाही, नुसतं आहे ना गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या आहेत ह्या. गव्हाच्या पिठाने शेवग्याचं पान अजून हिरवी मिरची हे टाकून मस्त खमंग पुऱ्या इथं तयार झालेल्या आहेत. पुऱ्या आपण ताटलीमध्ये काढून घेऊया, तळून झालेल्या झालेल्या आहेत. अजिबात तेलकट नाही काय नाही, रंग तर किती सुंदर आलेला आहे आणि सर्व पुऱ्या तळून होईपर्यंत टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत तशाच आहेत आणि किती मस्त खुसखुशीत इथं आपली आहे ना तिखट पुरी तयार झालेली आहे.
तर ही शेवग्याच्या पानांची तिखट पुरी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.